देशाचे गृहमंत्री Amit Shah हे आज पुण्यातल्या एका भाजपच्या मेळाव्यामध्ये पुन्हा एकदा पवारसाहेबांच्यावर घसरलेले आहेत. मुळातच या अमित शहांची कीव मला करूशी वाटते, कारण की मागची दहा बारा वर्ष सातत्याने महाराष्ट्रामध्ये येऊन पवारसाहेबांच्यावर टीका करणे हा एवढा एकच उद्योग देशातले नरेंद्र अमितजी शाह आणि राज्यातल्या देवेंद्र फडणवीस यांना राहिलेला आहे. मुळात ज्या अमित शहांनी आपल्या पक्षाचे नेते माननीय नरेंद्रजी मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस यांनी जे भ्रष्टाचारी सरदार वेगवेगळ्या पक्षातले फोडलेले आहेत, आमच्या पक्षातले एका गंभीर आरोप असणारे किंवा एकूणच जुन्या काळातले भ्रष्टाचाराचे आरोप असणारे जे काय एकूणच नेते फोडून त्या ठिकाणी स्वतःच्या पक्षात घेतले किंवा त्या पक्षांना सहकारी पक्ष म्हणून घेतले, त्याचं निश्चित आत्मचिंतन करावं. या ठिकाणी पवार साहेबांच्यावर टीका करत असताना पवार साहेबांच्यावर टीका केल्याशिवाय महाराष्ट्रात हेडलाईन होत नाही, एवढ्या फक्त क्षुल्लक आणि बालिश दृष्टिकोनातून आजच त्यांचं हे स्टेटमेंट आहे. मला असं वाटतं की त्यांचं स्टेटमेंट त्यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्र, बिहार, दिल्ली, उत्तर प्रदेशमध्ये मोठे मोठे भ्रष्टाचारी नेते फोडून आपल्या बरं घेतले, ते एकूण पाहता हिंदीतली जी म्हण आहे की सो चुहे खाके बिल्ली चली हज को, तशाच प्रकारचा हा एकूणच नाही का बालिश आणि उद्योगी नाही का प्रकार मला वाटतो. पण मला एक नक्कीच या ठिकाणी सांगावंसं वाटतं की त्यांनी त्यांचे एकूणच सरगना नरेंद्रजी मोदी यांना नक्की विचारावं की त्यांनी नेमकं राजकारणामध्ये पवारसाहेबांचं कशासाठी बोट धरलं होतं, आणि जर देशाचे पंतप्रधान पवारसाहेब हे माझे गुरु असं सांगतात तर या ठिकाणी मान्य नरेंद्र मोदींना विचारून तिथून पुढं वेगवेगळे स्टेटमेंट हे अमित शहांनी करावे. पण आजच्या या स्टेटमेंटला महाराष्ट्र त्यांच्या या सगळ्या स्टेटमेंटला बिलकुल थारा देणार नाही. अशा शहांच्या फौजा मागची शेकडो वर्ष महाराष्ट्रात खूप वेळा चालून आल्या, पण यांना धडा शिकवण्याचं काम हे महाराष्ट्रातल्या त्यावेळेसच्या आणि आत्ताच्या जनतेने कायम केलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.